सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी सौ संजना संदेश सावंत यांची बिनविरोध निवड झाली आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची सत्ता असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या विषय समिती निवडणुकीत शिवसेना भाजपने नशीब आजमावले होते. मात्र शिवसेनेला अठ्ठावीस विरुद्ध वीस मतांनी पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे या निवडणुकीत विरोधक उमेदवार देणार का याची उत्सुकता होती. मात्र विरोधकांनी या निवडणुकीपासून अलिप्त राहणे पसंत केल्याने ही जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणूक बिनविरोध ठरली.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या तत्कालीन अध्यक्षा रेश्मा सावंत यांनी राजीनामा दिल्याने उपाध्यक्ष रणजित देसाई यांच्याकडे हा पदभार होता. या रिक्त पदासाठी शुक्रवारी निवडणूक झाली. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपाध्यक्ष रणजित देसाई, गटनेते सतीश सावंत, विषय समिती सभापती, सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे सदस्य उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नारायण राणेंच्या स्वाभिमानकडे असून त्यांनी अध्यक्षपदासाठी संजना सावंत यांचे एकमेव नाव निश्चित केले होते. मात्र युतीचा उमेदवार निवडणूक लढविणार की नाही हे स्पष्ट झाले नव्हते. अखेर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कालावधीत सौ सावंत यांचा एकमेव अर्ज आल्याने पीठासन अधिकारी मंगेश जोशी यांनी बिनविरोध निवड जाहीर केली. सौ सावंत यांनी यापूर्वी महिला आणि बालकल्याण सभापती म्हणून काम केले असून गुरुवारी त्यांनी एकोणतीस जिल्हा परिषद अध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारला. निवडीनंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी वर्गाने त्यांचे अभिनंदन केले. Bureau news, Kokan Now, Oros.